नाईट वर्क, हे नाईट वर्क घेण्याचा टाइम झाला माझा आणि ऑनलाईन मीटिंग पण चालू आहे, त्यामुळे मी हे घेतोय.
गोष्टी आहेत ना ज्या वेळी जायचंय, पण जर हे घेऊनच जर रिझल्ट येत असेल ना तर कारण नाही भेटणार. आणि दुसरी गोष्ट, मग मी सकाळचा शेक घेतीये, तोंडाला लावलं का ते संपू सर घट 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 एकाच वेळेस संपवायचं का? बिलकुल नाही. जेवण आपण किती वेळ करतो? मिनिमम दहा मिनिट पंधरा मिनिट. आपण सांगताना काय सांगतो, एक घास बत्तीस वेळा चावला पाहिजे. आता त्याला चावायचंय का? बिलकुल नाही. पण तुम्ही सकाळी ज्यावेळेस रिझल्ट ऐकतात ना, ते रिझल्ट ऐकता ऐकता त्या पंधरा मिनिटात जर तुम्ही शेक घेतला, रिझल्ट पण ऐकून होतात, शेक पण पिऊन होतो. आणि जेवढा तुम्ही हळूहळू शेक पिताल ना तेवढा ऑल सेल्सला पोहोचतो. यस, मिनिमम दहा मिनिट तरी तुम्ही शेक प्या. असं नाही एकदा, हा हा शेक पिण्याची पण प्रोसेस आहे. हे का मी सांगते मी कशी करते. जर असा शेक घेतला ना तुम्ही चावून थोडाफार घट्ट बनवा जास्त किंवा पातळ जरी असला, तोंडातल्या तोंडात त्याची लाळ पण मिक्स होती, त्याची टेस्ट पण छान लागते आणि तुमचं पोट भरल्याचं पण फिलिंग तुम्हाला होतं. बऱ्याच जणांना वाटतं खाल्लं नाही म्हणजे पोट भरत नाही, तर यस हे खा, शंभर टक्के पोट भरल्यासारखं होतं. विचार करा जर एवढं जर प्रॉपर तुम्ही घेत असताल. आणि आता हा जर समजा शेक संपलाय माझा सगळा, आता मी संपवून दाखवते बघा. मीटिंग करता करता शेक घेऊ शकतोय, सकाळी वर्कआउट झाल्यानंतर ऐकता ऐकता शेक घेऊ शकतोय, जेवणाचा टायमिंग वाचलाय, जेवण बनवायला आता मला सांगा शेक बनवायला किती वेळ लागला मला? लई ठरले दोन मिनिटाच्या आतच लागला हो, एक मिनिट पण नसेल लागला. जर तुम्हाला सांगायला वेळ गेला असेल नाही तर तसं बनवायला तर एकच मिनिट लागतोय. जेवण बनवायचं असेल तर कोणत्या वेळेला काय खायचंय जर कळलं ना तर शंभर टक्के संध्याकाळच्या वेळेला जर तुम्ही एकदम हेवी जर जेवण करत असाल तर त्याचे साईड इफेक्ट तुम्हाला माहिती काय, फॅट वाढून मग कुठेतरी रात्री आपण ऐकतो की हार्ट अटॅक जास्त येतात. हा जो शेक आहे ना फक्त दोनशे वीस कॅलरीजचा आहे आणि त्या दोनशे वीस कॅलरीज मध्ये तुम्हाला हायली न्यूट्रिशन भेटते. जसं की वीस म्हणतो ना आपण पंचवीस ग्रॅम प्रोटीन तुम्हाला रात्रीच्या शेक मध्ये पण भेटतो, सकाळी पंचवीस ग्रॅम. आणि जर माझं साठ ग्रॅम वजन आहे ना, साठ किलो वजन आहे माझं, तर मला साठ ग्रॅम डेली प्रोटीन पाहिजे. आणि जर मी असा हार्ड वर्कआउट करत असेल तर एका किलो मागं मिनिमम दीड के दीड ग्रॅम प्रोटीन पाहिजे. मग विचार करा, दीड ग्रॅम सोडा हो, एका किलोला आपण एक ग्रॅमच प्रोटीन खाऊ. जर सकाळी माझ्या शेक मध्ये पंचवीस भेटत असेल, तसं बघायला गेलं तर ट्वेंटी नाईन आहे. आता हे कसं आहे हे तुम्हाला तुमचे प्रॉपर वेलनेस कोचेस सांगतील. जर तेवढं जात असेल ना तर आयडियल शेक मला जर मी दोन टाइम घेत असेल ना प्रॉपर शेक दोन टाइम, आणि ते पण मी सांगितलं ना पहिल्या महिन्यात आम्ही काय केलं होतं तसं नाही हा, एका व्यक्तीसाठी प्रॉपर प्रमाणे मी जर प्रोटीनचा स्कूप घेते ना, ठीक आहे, असा आला तरी ओके, पण तुम्हाला वाटत असेल ना नाही लय प्रमाणात घ्यायचंय, बरोबर हे जर असं प्रमाण घेत असाल ना, मी परत करून दाखवते, एका प्रोटीन मागं तुम्हाला पाच ग्रॅम प्रोटीन भेटते. जर हे असं प्रमाणात तुम्ही जर खरंच तुमचा दोन टाइम शेक घेत असाल तर सकाळी एकोणतीस आणि संध्याकाळी एकोणतीस प्रमाण जातंय, म्हणजे ऍटलीस्ट साठ ग्रॅम प्रोटीन गेलं. आता साठ किलोच्या वजनाचं ज्याच्यामध्ये आहे वजन तर त्याचं हे प्रोटीनचं प्रमाण कमी करायचं फक्त. हे तुमचे वेलनेस कोचेस सांगतील तुमच्या रिपोर्टनुसार, पण मी माझा रिपोर्टनुसार सांगितलंय सगळं. माझं बरोबर सिक्स्टी वन सिक्स्टीच्या आसपास फ्लक्च्युएट वजन आहे, तर मला साठ ग्रॅम डेली प्रोटीन गेलं पाहिजे मी जर एवढं छान वर्कआउट करतेय किंवा <coughs> डेली माझ्या बॉडीला लागते. आता विचार करा, आता हा शेक, हा ग्लास आता आपण असंच फेकून देणार का? बिलकुल नाही. लहानपणी बघा आपण ते दूध काला खायचो, आपल्या आई काय करायची, दूध काला खाल्ल्यानंतर त्यात ते हात धुतला ना ते पाणी ती प्लेट पूर्ण पुसून आपण ती प्लेट पाणी पिऊन घ्यायचो. आता हे करणारे बरेच जण असतील, हे मी पण जगली तसं आयुष्य. तर नक्कीच आता हे बघा, मी काय जास्त म्हणणार नाही चौदा चौदा न्यूट्रिशन घ्यायचं तुम्हाला टॅबलेटचं, पण मिनिमम तुम्ही फॅट लॉसच्या जर्नीमध्ये आहात तर मिनिमम चार टॅबलेट तुमच्याकडे पाहिजेच. कोणती? मल्टीव्हिटॅमिन, <clears throat> okay, त्यानंतर सेल ऍक्टिव्हेटर, सेल्युलॉस, नंतर एक ऍक्टिव्हेटेड फायबर टॅबलेट, आणि सगळ्यात महत्वाचं जर तुमच्याकडे तुम्हाला अजून फॅट लॉस मध्ये छान तुम्हाला अजून वाटतंय की कुठेतरी छान फॅट लॉस करायचंय, ते अशी गोल्डन टॅबलेट तुम्ही ऍड करा, लिटरली ऍड करा, त्याला म्हणतात ओमेगा थ्री. याच बेसिक चार टॅबलेट, जास्त म्हणणार पण नाही. जर तुम्ही ह्या चार टॅबलेट घेत असाल, ज्यांना वाटतंय कुठेतरी माझ्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमी आहे, गुडघे वाजतायत, बरेच आमच्याकडे वेट लॉस मॅरेथॉन मध्ये आलायत ना, चारच टॅबलेट घ्या, मल्टीव्हिटॅमिन, सेल्युलॉस, सेल ऍक्टिव्हेटर आणि ऍक्टिव्हेटेड फायबर टॅबलेट, आणि शक्य झालंच तर ही ओमेगा थ्री. ज्यांना गुडघ्यांचा जास्त प्रॉब्लेम आहे, लिगामेंटचा प्रॉब्लेम आहे, जे आफ्टर फोर्टी फिफ्टीच्या प्लस तुम्ही वर्कआउटला येतात, तर जॉईंट सपोर्ट कॅल्शियम मिनिमम तीन ते चार महिन्याचा कोर्स करा.
येस, हे काय करायचंय सगळ्यात महत्वाचं. आता बघा, मी एक लिटरची बॉटल घेतली होती, त्यातलं माझं अडीचशेच्या आसपास एम एल गेलं, म्हणजे शेक तेवढा मी बनवला. आता बघा, पूर्ण ग्लास भरून पाणी घ्यायचं. ओके, हे बघा आता एक लिटर बॉटल कसं पाणी संपते ते पण सांगते. आता मी एवढा लगेच घट घट पिणार आहे का? आधीच मी एक ग्लास भर शेक पिली ना. पण आता हे कुठेतरी ह्या ग्लासमध्ये तुम्हाला जेवढं जमल तेवढंच पाणी टाकायचं. मी जरी एक ग्लास भर टाकलं असेल, शेक पिल्यानंतर मस्त पाणी प्यायचं असतं माहितीये, पण ते ऍट टाइम नसतं प्यायचं लगेच, थोडं वेळ करत नाही तर तिथं पोट फुगल्यासारखं होतं. बरेच जण म्हणतात की शेक पिल्यानंतर पोट फुगतंय. शेकमेटनी तुमचं पोट नाही फुगत, तुम्ही पाणीचं प्रमाण किती पिता ना त्याच्यावरती असतं. आपण सांगताना काय सांगतो, जेवण केल्यानंतर जास्त पाणी प्यायचं नसतं. जर तुम्ही शेक घेताय तर शेक नंतर एवढं ग्लासभर पाणी घेऊन चालेल का? बिलकुल नाही. शेक घेतल्यानंतर मिनिमम तुमचा फॉर्म्युला टू खायला जेवढा पाणी लागेल तेवढंच पाणी प्यायचं. आता आम्ही सगळं टाकतो ऍट ए टाइम, पण तुम्ही एक एक करत पाणी प्या. म्हणजे काय होतं, एक एक पाणी करताना, एक एक टॅबलेट खाताना तेवढं पाणी पण पिलं जातं थोडंफार प्रमाणात. ऍड्रेस करा, फॉर्म्युला टू चा डबा असेल काय असेल ते घ्या, घ्या हातामध्ये फॉर्म्युला टू. तांबे सर लावा यांच्यासाठी एक सॉफ्ट.
अरे मी घेतले ते.
हे बघा, गुगे सर लगेच मस्तपैकी घेऊन आले. यस, शंभर टक्के रिझल्ट त्याच्याशिवाय येत नाही राव. हे वेलनेस कोचेस आहेत, ऑल वेलनेस कोचेस आहेत ते. हे बघा, इकडे डायरेक्ट डबा आहे. उषा तवार मॅडम कडक. हे आमच्या तवार मॅडम आहेत, खाली दोन महिने झाले.
Formula two.